नागपूर येथे संयुक्त रिपब्लिकन आघाडी नागपूर आणि एकीकृत रिपब्लिकन समिती भंडाराची सभा पार पडली. नागपूर येथील शेतकरी भवनाच्या बाजूला असलेल्या अध्यापक भवनामध्ये दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला दुपारी तीन वाजता दरम्यान संयुक्त रिपब्लिकन आघाडी नागपूर आणि एकीकृत रिपब्लिकन समिती भंडारा यांच्या वतीने सभेचे आयोजन करण्यात आलेले होते. या सभेमध्ये या सभेच्या अध्यक्षस्थानी आयुष्यमान दुर्वास चौधरी हे होते. या सभेमध्ये रिपब्लिकन नेते जे गटबाजीत वि विभागले गेलेले आहेत, या सर्व रिपब्लिकन नेत्यांना एकत्र आणण्यासाठी आणि आंबेडकरी समुदायातील ज्या विविध संघटना कार्यरत आहेत त्या सर्व संघटनांना एकत्र आणणे हा उद्देश ठेवून समाजाला एकत्रितपणे संघटन उभे करण्याचा विचार या माध्यमातून करण्यात आला आणि समाजाचे जे नेतृत्व आहे हे नेतृत्व प्रभावीपणे उभे झाले पाहिजे हा विषय घेऊन ही सभा आयोजित करण्यात आली. त्याशिवाय नेत्यांशिवाय समाज किती महत्त्वाचा आहे हे गृहीत धरून नेत्यांशिवाय समाज या संकल्पनेला पुढे आणण्याचा हा एक प्रयत्न आहे. या सभेमध्ये संयुक्त रिपब्लिकन आघाडी विदर्भ असे नाव देण्यात आले. ज्या दोन समित्या कार्यरत असणाऱ्या भंडारा आणि नागपूरमधल्या या दोन्ही समित्या एकत्र येऊन संयुक्त रिपब्लिकन आघाडी विदर्भ असे नामकरण करण्यात आले आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे कोणी इच्छुक उमेदवार असतील या उमेदवारांची चाचपणी करण्यात येईल आणि या संघटनेची बांधणी एकसूत्र पद्धतीने करण्याचा विचार या सभेमध्ये व्यक्त करण्यात आला. उत्तर नागपूर आणि भंडारा या दोन विधानसभा क्षेत्रांमध्ये दोन उमेदवार देण्याचा विचार करण्यात आला आणि जे कोणी उमेदवार विदर्भामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये इच्छुक असतील त्यांची चाचपणी करण्यात येऊन कोर कमिटीच्या समोर त्यांचे अर्ज घेऊन त्यावर मग ही संघटना विचार करेल. विविध आंबेडकरी संघटना समाजाचे कुटुंब आहे. या विभक्त झालेल्या आंबेडकरी समुदायाला या संघटनेच्या माध्यमातून एकत्र आणण्यासाठी हा नवा प्रयोग करण्याचा उद्देश या संघटनेने केलेला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी समाज कल्याण सभापती चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश खोब्रागडे यांनी केले. आभार कैलास बोंबडे यांनी मानले. या सभेला अमृत बनसोड, रोशन जांभुडकर, चंद्रशेखर टेंभुर्णे, दिलीप वानखेडे, संजीव भांबोरे, रामटेके, राजेश मडामे, प्राध्यापक प्रदीप बोरकर, सहदेव गोडबोले, ओमप्रकाश सोनकुसरे, दिनेश डोके, सुनील इलमकर, दिलीप लांडगे, दिनेश गोडघाटे, दुर्वास चौधरी, रेश्मा भोयर, पद्माकर गणवीर, कैलास बोंबोडे कैलास बोंबाडे, गीता कवाडे, मनीषा गानार, हिरालाल मेश्राम आणि मोठ्या संख्येने कार्यकर्तागण उपस्थित होते.
आम्ही भंडारे एकीकृत रिपब्लिकन समिती तयार झाली आणि आमचा मुख्य उद्दिष्ट एवढाच होता की आपल्या आंबेडकर समाजामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत आणि हे वेगवेगळे पक्ष असल्यामुळे राजकीय क्षेत्रात आमचा समाज हा शून्य झाला आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला समाजाला एक न्याय मिळवून द्यावा, हे समाज संघटित करावा, ह्या दृष्टिकोनातून आम्ही ही ही समिती त्या ठिकाणी तयार केली. आणि आपले जेवढे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्या सर्व राष्ट्रीय अध्यक्षांसोबत आपण सुरुवातीला चर्चा केली की बा आपण सर्व एक झालो पाहिजे. प्रकाश आंबेडकरांसोबत चर्चा झाली, कवाड्यांसोबत चर्चा झाली, गवईसोबत चर्चा झाली, रामदास आठवलेसोबत चर्चा झाली, माने साहेबांसोबत चर्चा झाली, वामन मेश्रामसोबत चर्चा झाली, राजरत्न आंबेडकरांसोबत चर्चा झाली, आनंदराज आंबेडकरांसोबत चर्चा झाली, भीमराव आंबेडकरांसोबत चर्चा झाली. ते जेवढे नेते आहेत त्या सगळ्यांसोबत आपण चर्चा केली आणि त्यांना विनंती केला की आपण एक झालो पाहिजे. आणि त्यांनी सूचना केला की चांगली गोष्ट आहे, आपण एक बैठक आयोजित करा, राज्य अध्यक्षांची बैठक आयोजित करा. आणि त्यांच्या सूचनेनुसारच आपण नागपूरला एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीला आपण सर्व उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये सर्व पक्षाच्या लोकांनी आपापल्या राज्याध्यक्ष किंवा एक राज्य लेवलचे आपापले प्रतिनिधी त्या बैठकीला पाठवले आणि त्या बैठकीमध्ये सगळे आपण लोक आपले मत सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केले होते. आणि तिथे ठरवला की बा जरी एक झाली नाही तर किमान मिळून एक आपण आघाडी तयार करावी आणि आघाडी तयार करून निवडणुका लढावा चर्चा सुद्धा त्या ठिकाणी झाली. आणि पुढे एकीकरणाच्या दृष्टिकोनातून जेवढे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांची एक बैठक मुंबईला घ्यावी अशा प्रकारचा सुद्धा त्या ठिकाणी निर्णय झाला. त्या निर्णयानुसार आम्ही मागच्या महिन्यात सतरा तारखेला मुंबई या ठिकाणी नायगावला बैठक घेतली. साहेब तुम्ही रिझर्वेशन केले होते, प्रकृती बरी नसल्यामुळे तुम्ही येऊ शकले नाही. तर सगळ्यांना आपण तशी सूचना दिली राष्ट्रीय अध्यक्षांना आणि नायगावला बैठक आयोजित केली पद्मशाली हालमध्ये. तर त्या बैठकीला माने साहेब, त्यानंतर आझाद पक्षाचे राज्य अध्यक्ष लोंढेजी आहेत, राजरत्न आंबेडकरांनी आपला प्रतिनिधी पाठवला होता आणि गवई साहेबांनी आपला प्रतिनिधी पाठवला.
आम्ही आनंदराज आंबेडकरच्या घरी गेलो भेटायला, कारण त्यांच्या कार्यकर्त्यांचा असं म्हणणं होता किमान एक वेळ तरी साहेबांच्या घरी आपण आला पाहिजे, विनंती केला पाहिजे म्हणजे ते येतील. आणि म्हणून आम्ही विनंती करायला त्यांच्या घरी गेलो तर साहेबच काय फोनही उचलत नाही. काही लोकांकडून आम्हाला माहिती मिळाली की साहेब घरीच आहे, घरीच आहे, पण त्यांना भेटायचं नाही. आम्ही भीमराव आंबेडकरांना भेटलो, त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यांनी सांगितलं की मला राजकीय राजकारणामध्ये काही इंटरेस्ट नाही. बरीच चर्चा झाली. आम्ही त्यांना हे म्हणालो की राजकारणात तुम्हाला इंटरेस्ट नाही, पण पंजाबमध्ये कशाला निवडणुकीला उभे होते, खूप मजा घेतली. आठ कवाडे साहेबांनी तर सांगितलं होतं मी मला मुंबईचा एक प्रतिनिधी पाठवतो, ते आले नाही आणि फोनही उचलला नाही. त्याच्यानंतर आपले आठवले साहेब सुरुवातीला खूप म्हणायचे नाही चांगली गोष्ट आहे, आपण पुढाकार घेतला पाहिजे, एकी झाली पाहिजे, खूप बोलायचे. आणि जेव्हा प्रत्यक्ष बसायची वेळ आली तर त्यांनी फोन उचलणं बंद केलं. इथून तुरकर साहेब मुंबईसाठी आले होते मिटिंगला, पण तुरकर साहेब मुंबईला आले, मुंबईत आल्यानंतर बैठकीला आलेच नाही, ते गायब झाले. त्या दिवशी तयार होते त्या ठिकाणी बैठकीला, ते आले. आम्ही इथे नागपूरलाच वामनजी मेश्राम साहेबांसोबत चर्चा केली. ते सांगितलं, त्यांनी सांगितलं की मी आर पी आयचा माणूसच नाही आहे, त्याच्यामुळे मला बैठकीला यायची गरज नाही. आपला राजरत्न आंबेडकर त्यांच्यासोबत चर्चा झाली. सुरुवातीला त्यांनी खूप सांगितलं की ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आपण करू. आणि मुंबईमध्ये जे काही आले होते त्याच्यात निर्णय झाला होता की बाकी नाही आले तर नाही आले, नंतर त्यांना जोडण्याचा प्रयत्न केला. पण किमान माने, चंद्रशेखर आझाद आणि राजरत्न आंबेडकर या तीन लोकांची तरी आघाडी आपण करू अशा प्रकारचा ठरला. पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या पत्रकारांच्या समोर फोनवर त्यांनी कबूल केला की आता आम्ही या आघाडीमध्ये सामील होण्यास मी तयार आहे म्हणून. पण त्याच्यानंतर मग दोन तीन दिवसांनी फोन उचलणं बंद झाला. माने साहेबांचा दोन तीनदा फोन आला की काय म्हणतात राजरत्न, ते लोंढे साहेबांच्या अध्यक्षांचा फोन होता, लोंढे साहेबांचा फोन आला की काय म्हणतात बा, तर यांनी बोलणार बंद केलं. आणि एकंदरीत आम्ही सर्व नेत्यांची भेट घेतल्यानंतर असं लक्षात आलं की कोणत्याच नेत्यांना समाजाशी काही घेणं नाही. सगळ्या लोकांनी फक्त बाबासाहेबांचं नाव घेऊन पैसे कमवण्याच्या दुकानदाराला सुरू केलेली आहे, हे आमच्या लक्षात. प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीलाच विरोध दाखवला, पहिल्या दिवशी त्यांनी विरोध केला, त्याच्यानंतर पुन्हा आम्ही बोललो ठीक आहे आम्ही पाहू वगैरे असे शब्द वापरले. त्यांचा पहिलेपासूनच विरोध होता. आम्हाला वाटत होतं की हे लोक एवढ्या आतुरतेने बोलतात, कवाडे साहेब म्हणत होते चांगली गोष्ट आहे, झालं पाहिजे, पुढाकार घेतलं पाहिजे, समोर वाढला पाहिजे. स्वतः कवाडे साहेब कधी आलेच नाही, रिस्पॉन्सच दिला नाही. म्हणजे जेवढे काय आमचे नेते आहेत त्या सर्व लोकांची भूमिका एकंदरीत आम्ही पाहिला की त्यांना समाजाचा काहीही घेणं देणं नाही. आता भंडाऱ्यामध्ये माने साहेब आले होते, त्या सभेला आम्ही होतो, स्पष्ट शब्दात सांगितलं त्यांना की आज आंबेडकरी गटाच्या एकाही गटामध्ये एवढी ताकद नाही की ते साधा पंचायत समितीचा सदस्य आता निवडून आहे, विधानसभा लोकसभेची कोणती गोष्ट हे आम्ही त्यांना नाही सांगितलं. आणि हे सांगितलं की आता तरी तुम्ही, मी प्रामुख्याने त्यांना विनंती केला की समाजाचे नेते म्हणून तुम्ही तरी पुढाकार घ्या, समोर या. मला वाटते नागपूरमध्ये ते आल्यानंतर ते भाषणात काहीतरी बोलले होते की सर्व आंबेडकर गटाच्या लोकांनी एकत्र निवडणूक लढलं पाहिजे, जाहीर भाषणामध्ये बोलले होते. ते काही असो, पण किमान आमच्या या चळवळीचा एकावर तरी परिणाम झाला. आता बाकीच्या नाही झाला पण एकावर तरी झाला. तर एकंदरीत असा चित्र दिसला की बा नेत्यांमध्ये आता एकीकरणाची काही आवड दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय केलं?